हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता आम्ही रेडी झालो आहे मस्त. तर सकाळी पापड्या वगैरे साड्यांचे व्हिडिओ वगैरे काढणं झालं. तर साड्यांचे व्हिडिओ तुम्हाला आलाच काल, बऱ्याच त्यांनी ऑर्डर पण केलेले आहे. तर चला आता आम्ही निघालो आहे. तर आता दुपारचे एक वाजला आहे आणि आता सगळे रेडी होऊन बसलेले इथे. आता आम्ही चाललो आहे बाहेर. कुठे चाललो आहे तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. <laughs> मी सांगितलं ना त्यांना व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तुला लगेच सांगितलं का कुठे चाललंय? हा, आणि सोनी मावशीला पण घेऊन आली आहे सई. चला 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 मिस्टर, सगळ्यांना ए सगळ्यांनी हाय हाय करा ना. सई हाय, बाय बाय करा, बाय बाय. <laughs> तर आम्ही सिन्नरमध्येच आहे ना गार्डन मिसळ म्हणून आहे, तिथं खूप छान मस्त टेस्टी अशी मिसळ भेटते. तर आज आम्ही सगळी फॅमिलीसोबत आलो आहे. तर भरपूर म्हणजे आता आमचे पापड ऑर्डर, साड्या ऑर्डर, व्हिडिओ, भरपूर काय काम असतं, दिवसभर काम पुरतं आम्हाला. तर ते पण तुम्हाला रुटीन शेअर करणार आहे मी की पापड वगैरे सगळं काय आम्ही कसं मॅनेज करतो. आणि सई पण असते. तर माझ्या बहिणीला पण घेऊन आले, दोघींनाही बोलवलं होतं, पण एक शाळेत गेलेली होती आणि दीदीचं जेवण झालं होतं. तर म्हटले चला, तर मिस्टर पण होते. तर आम्ही सगळी फॅमिली आज आलो आहे गार्डन मिसळला. कारण म्हटले काम काम तर काम तर नेहमीच असतं. आणि ताई पण आलेले होत्या ना, त्यांना पण जायचं होतं एक दोन दिवसांनी. तर म्हटले चला आपण मस्त फॅमिली टाईम स्पेंड करूया आणि बाहेर जाऊया. तर मस्त गार्डन मिसळला आलो आहे. इथली मिसळ पण खूप छान मस्त भेटते. तर चला आमचे प्लेट पण आलेल्या होत्या. आता आम्ही सगळेजण मिच मिसळ खाणार. तर आणि त्यानंतर आपल्या पूर्ण कामाला सुरुवात. तर कसं असतं बायांचं जे म्हणजे असं बायकांचं जीवन ना, तर खूप सारं फिरणं होतं, खूप सारं, पण घरी जाऊन पुन्हा आपल्याला कामच असतं. तर हे बघा, तर चटणी वगैरे पण भेटते आणि रसा आणि तरी एका साईडला असे दोन असतात. तर मिसळ पण खूप टेस्टी मस्त. तर छान असं पोटभर जेवण झालं. त्यानंतर मामांनी आणि सईने ताक आणि सईने आईस्क्रीम घेतलं. तर हे बघा भरपूर गर्दी होती. आम्ही इथे बसलो होतो हवेशीर, छान मस्त मागे कूलर होतं ना. तर मस्त असं आमचं आजचं नाश्ता नाही जेवण एकदम पोटभर झालं.
सई आईस्क्रीम घेऊन त्याचा पण नाही घेतला. असा नाही बाळा.
एकटीच खाते आम्हाला सोडून आई सई आईस्क्रीम. आम्हाला नाही खाऊन द्यायची. कशी आहे ग? छान आहे का? एकच नंबर. लाल लाल झाली सई तू. चॉकलेट कोण दिले? आम्ही सगळे फॅमिली आज मस्त गार्डन मिसळला आलो होतो. खूप छान मस्त नाश्ता नाही जेवणच झालं. आता इथं गार्डन आहे, तिथं थोडा वेळ बसू आणि त्यानंतर घरी जाऊ. चला. तर आता घरी आल्यानंतर थोडा आराम केला, त्यानंतर आता पापडाच्या पॅकिंगला सुरुवात केली आम्ही. तर बॉक्स वगैरे मी पॅकिंग करत होते, त्यानंतर पापड वगैरे भरून कुरिअर ऑफिसलाही देऊन आले. आणि म्हणजे आपल्या घरामध्ये आपण सगळेजण एकत्र असतो, पण प्रत्येकजण कामामध्ये व्यस्त असतं. तर असं काहीतरी म्हणजे आता आमची आम्ही बाहेर गेलो, आमचं फोटोशूट झालं, भरपूर गप्पा गोष्टी झाल्या, छान वाटलं ना. तुम्ही एक दिवस फॅमिलीसोबत मस्त बाहेर जा. हे बघा, ॲमेझॉनवरनं पार्सल मागितले. काय आहे सई?
काय आणलंय सई आपण? काय आलंय आपल्याला? हा तू काढते काढ.
काय आहे सई?
हो डेंजर आहे तू. त्याच्या नको दे इकडे.
तर मिस्टरांनी ना तर हे ऑर्डर केलेलं होतं. तर म्हणजे मिस्टर काही पण म्हणजे कोणतीही गोष्ट घेताना भरपूर त्याचं आहे ना सगळे काही माहिती काढतात यूट्यूबवरती, म्हणजे शोधतात की कोणती चांगली आहे, त्यानंतरच तर ते मागवतात. तर फोनही त्यांनी असंच केलं, भरपूर म्हणजे शोधतात ते कोणता फोन वगैरे चांगलं, त्यानंतरच ऑर्डर करतात. नंतर घेतल्यानंतर म्हणजे असं आपण म्हणतो ना की बाई हे कशाला घेतलं असं, तर असं कधीच होत नाही. त्यांनी घेतलेली गोष्ट एकदम अशी परफेक्ट घेतात ते. तर जे माझं पहिलं Traipod होतं ना ते एक हजार सबस्क्रायबर झालं होतं तेव्हा त्यांनी ते गिफ्ट केलं होतं मला, तेही छान होतं. त्यानंतर ते माझ्याकडून एकदा दोनदा पडलं तर ते थो पडल्यानंतर माझ्याकडूनच तुटून गेलं. तर मग त्यांनी ने पुन्हा हे आता मागितले आणि एकदम असं मजबूत आहे बघा. तर ते मला सगळं काही सांगत होते कसं यूज करायचं काय, सगळी माहिती देत होते.
तर तर हे आज मला पुन्हा त्यांनी Traipod गिफ्ट केलेलं आहे. तर ते म्हणतात वुमन्स डेचं तुझं हे गिफ्ट राहिलं होतं ना, तर ते वुमन्स डेबद्दल तुला हे गिफ्ट के केलेलं आहे. तर छान, एकदम छान मजबूत असं Traipod आहे. तर मी तुम्हाला लिंक पण म्हणजे ज्या ताईंना घ्यायचं असेल काही Traipod तर त्यांनी मला क कमेंट करा, तर तुम्हाला मी ट्रायपॉडची लिंक वगैरे पण पाठवेल. तर कारण म्हणजे एकदम छान, म्हणजे आल्यानंतर मी म्हटले की कसं आपण सही लहान मुलं असतात, धक्का वगैरे दिल्यानंतर कधी ते माझं पहिलं Traipod असंच तुटलं, पण हे Traipod एकदम म्हणजे
हे पूर्ण असं फिरते, दिसतंय का?
हम्म, पूर्ण रोटेट होतं ना.
हा, पूर्ण रोटेट होतं आणि खाली पण होतं. समजा रेसिपी करायची असेल ना तुला, ते डायरेक्ट असं समोर तू जिथं आली तिथं.
हा
हम्म?
हो.
आणि गोल पण फिरतं.
आणि आपण किचनवर पण छोटं करून ठेवू शकतो ना.
हा,
हे एवढं मोठे बघा, याची हाईट एवढी. आणि किचनवर आपल्याला रेसिपी करायची असेल ना त्यावेळेस छोटं पण करू शकतो हे.
एवढं रेसिपीला
हम्म. हे बघा, रेसिपीला आपण किचनवर ठेवू शकतो छोटं.
असं इकडून समजा असं कॅमेरा केला ना तू,
हम्म. हे याने त्या हँडलने फिरवू शकतो आपण सगळं काही.
दोन्ही बा इथं पण नॉब आहे ना, हा पण नॉब आहे. या नॉबने ना पूर्ण असं गोल फिरतं
हम्म.
आणि हा नॉब जर थोडा लूज केला तर असं खालीवर होतं पूर्ण.
हम्म. छान भेटलं ना,
हम्म.
म्हणजे भरपूर सिस्टीम आहे म्हणजे हे त्यामध्ये छान आहे. हे बघा, याची हाईट पण कमी होते, खूप होते, मोठी पण आहे, छोटी पण आहे. म्हणजे दोन्ही पण कामात झाले, रेसिपीचे पण ब्लॉगिंगचं पण.
इथे आहे ना, हे जे आहेत ना काढून दाखवतो. इथं कॅमेरा पण लावत होतो डायरेक्ट. हे जे माउंट आहे ना, हे जे आहेत ना,
हम्म.
फोन काढून आपण कॅमेरा पण लावू शकतो आपला का असेल तर.
<laughs> म्हणजे कॅमेरा पण लावू शकतो, फोन पण लावू शकतो.
रिंग लाईट पण लावू शकतो इथं वरती डायरेक्ट. रिंग लाईट असेल ना आपली, रिंग लाईट पण लावू शकतो आपण याच्यावरती.
हां.
मम्मा, आजीने असे पैसे टाकले सोप्याच्या टाकले.
याच्यावरती कॅमेरा पण लावू शकतो.
आणि मग फोन लावायचा असला हे लावायचं. हे बघा, रील काढायची असली तर आपण उभा आपण आडवं दोन्ही पण.
उभा आणि आडवा दोन्ही पण लावू शकतोय. उभा असं करू शकतोय आणि आडवा जर असं लावायचं असेल, असं लावल्यानंतर मग असं उभा बोलतो, बरोबर.
कसं आहे कसं आहे?
आता नंबर.
<laughs> एकच नंबर. एवढा शब्द पाठ झालाय का? छान मस्त Traipod आणलेले आहे आणि भरपूर युजफुल आहे ते. तर मिस्टरांनी गिफ्ट केलं. तर चला, तर आणखी भरपूर काही वस्तू आम्ही मिशो ॲपवरनं, फ्लिपकार्टवरनं, ॲमेझॉनवरनं भरपूर काही घरासाठी मागितलेलं आहे. तेही व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तर चला, मम्मी आता पनीर भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
ते भरपूर ताईंना बघायची होती ना, तर आधी मी उभा कांदा चिरून घेतले, तीन कांदे चिरले आणि ते असे लई म्हणजे असे बघ असे लालसर होतो भाजले. थोडंसं तेल टाकून नंतर तांबा टाकून कांदा कांदा तांबाटे, कोथिंबीर, आलं आणि लसूण आणि मगज बी पण भाजून घेतलेलं आहे आणि ते थंड होऊन देणार आहे आणि मग ते दळणार आहे मिक्सरच्या भांड्यात.
हा काय
म्हटलं वणीला गेले होते, गर्दी होती का?
नाही, एवढी काही नव्हती गर्दी.
हा का?
पुढच्या महिन्यात राहील, चैत्र महिना आहे ना.
चैत्र महिन्यात लय राहील ना.
हम्म.
मी जर गेले तर चैत्र महिन्यात जाईल. देवीने बोलवलं, योग आले तर.
तर बऱ्याच ताईंना मम्मीच्या रेसिपी फार आवडतात ना. तर रेसिपी मी काय गेलेली नव्हती. बऱ्याच ताई म्हणतील पुन्हा तू माहेरी गेली का, तर कालही कमेंट होत्या. तर चला, मी इतक्या निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देतच नाही. आणि चला तर वहिनीने मसाला वगैरे पेस्ट करून यामध्ये टाकला. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या, पावभाजी पण दाखव, पावभाजी रेसिपी पण, पण मम्मीनी मम्मीच्या हातचीच बघायची आहे बऱ्याच ताईंना. तर आता पनीर भाजी आणि रोट्या केल्या होत्या ना, तर म्हटले चला तुम्ही शूट करा आणि मग मला तुम्ही शेअर करा, मी सगळ्या ताईंसोबत शेअर करेल. त्यामुळे करते. आवडतं ना तुम्हाला बघायला, नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर हे बघा पेस्ट आता तेलामध्ये मस्त तेल सुटेपर्यंत परतू देणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पनीर मसाला थोडासा तरीचा मसाला ॲड करेल आणि पनीर पण इकडे फ्राय करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि सगळ्यांना आहे ना मम्मीने बनवलेली ना पनीरची भाजी खूप जास्त आवडते, म्हणजे सगळ्यात म्हणजे सगळ्यांनाच आवडते पनीरची भाजीची रेसिपी, खूप छान मस्त करते ती आणि एकदम टेस्टी, हॉटेलपेक्षाही भारी पनीर भाजी होते, आम्हाला सगळ्यांना आवडते. आणि त्यासोबत रोट्या म्हटलं की विषयच नाही ना.
मसाला तेल सुटोच तो परतून दिलाय. दाखव मसाला. मॅच बघतो, पूर्ण तेल सुटोच तो मसाला परतून दिलाय. जितका मसाला आपण परतो आणि ते मस्त तेल सुटतो तितकी भाजी छान आणि तरीबाज होते. आणि सगळ्यात भारी भाजी हे जे पनीर आपण किसून वरून टाकतो ना त्याने छान लागते. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढी भाजी आपण ज्या अंदाजात लागेल त्या अंदाजात पाणी टाकून घ्यायचं. कधी कधी आम्ही कोरडी पण करतो, जास्त पाणी नाही वापरत. घट्ट भाजी पण छान लागते.
तर छान मस्त पनीर भाजी बघा किती टेस्टी आणि मस्त दिसते ना. रोट्या आणि फ्राय केलेला भात मस्त, हे बघा साधा भात तेल आणि जिरेमध्ये फ्राय केलेला आहे आणि मेथीची भाजी ही. तर चला मग, आवडली ना रेसिपी, आवडला ना आजचा व्हिडिओ तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते, पुन्हा छान व्हिडिओसह पुन्हा भेटू.